ऑनलाईन बदली, निरोप आणि विद्यार्थ्यांचा कल्लोळ. सर जाऊ नका ना, विद्यार्थ्याचा भावनिक टाहो. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा, घारोड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील विशाल खरात या शिक्षकाची बदली मलकापूर पांगरा सिंदखेड राजा येथे झाली आहे. परंतु विद्यार्थ्यांना, पालकवर्ग व सर्व शिक्षक वर्ग यांच्या अश्रूंना पूर आला होता. आजच्या काळात आपण बघतो, एकीकडे शिक्षक यांच्याकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन वाईट होत चाललेला असताना, जिल्हा परिषद शाळा पट अभावी बंद होत असताना सर्व दोष शिक्षकांना लोक देताना दिसतात. परंतु या सर्व गोष्टींना खोटे ठरवत सरांनी त्याच्या कार्याने दाखवून दिले आहे, असे मुलांच्या आणि पालकांच्या पाणावलेल्या डोळ्यातून, रडताना करत असलेल्या आक्रोशातून दिसून आले. हीच खऱ्या अर्थाने शिक्षकांच्या कार्याची, त्यांनी दिलेल्या संस्काराची पावती असते. हाच पुरस्कार राष्ट्रपती पुरस्काराहून मोठा असतो. विशाल खरात सरांचा प्रवास दहा जानेवारी दोन हजार सतरा पासून या शाळेवर विषय शिक्षक गणितसाठी सुरू झाला होता. त्यावेळेसची घारोड या गावची जिल्ह्यात ओळख चांगली नव्हती. कुणीच शिक्षक ते गाव घेत नव्हते. आज घारोड गावची शाळा आणि तेथील उपक्रम आणि सर्वदूर चर्चेचा विषय झालेला असतो. या सर्व बदलासाठी सर्व शिक्षकांची जिद्द आणि परिश्रम महत्वाचे आहेत, हे तितकेच सत्य आहे. अशा शिक्षकांची दखल समाजातील व्यक्तींनी घ्यावी. प्रदीप सरदार, प्रतिनिधी, I B seven news.